आज काय झालं आपल्याकडे? बाई नर्सिंग चालवते. नर्सरी चालवते, सहकार्य करतो आणि त्याच्या हिशोबाने आपण फी देऊ. म्हणजे हिला चालेल आणि त्यांनाही शिक्षण मिळेल माझ्या ठिकाणी. हे अंगणवाडी नाही, नर्सरी ना?
ते कुठे
म्हणजे मी आता जनता दरबारमध्येच आहे, मनोज दादांसोबत मी फोन करा, मी नंबर लगेच व्हॉट्सअप करते.
कुठे कोणाचे आहे ताई?
अरे बुवा,
ते सध्या रस्ता कुठला त्यांची नोंद इथे नाव लिहून घे, कुठल्या ठिकाणी बाधित झाले ते, आणि मग आपण लिस्ट
अंगणवाडीला परवानगी आपल्याला मिळेल का ईडी चालवायला?
रस्त्यामध्ये नाही.
हे शीतल
गेले ना, काय झालं? लोक
आहे ना, खाली आपल्याकडे पण चालते ना, आपल्या माझ्या ऑफिसला चालते ना, हे आपल्या ऑफिसला चालते ना खाली मांडी पाडत.
पुणे गेले. हॅलो,
शीतल, समजा हिला ही अपंग आहे, हिला अंगणवाडी चालवायची असेल तर ती परवानगी आपल्याला महानगरपालिका देते का?
काय झालं? सिव्हिल हॉस्पिटल एरिया कोणाकडे आहे? धावडे हा नंबर लाव, त्याचा नंबर काय जरा मला व्हॉट्सअप करा ना.
पण महानगरपालिकेची चालू झाली तर त्यांना फंड मिळतो ना रे.
कोणाचा होता?
नाही, तिथं चालेल, मी त्याला प्रायव्हेट सांगतोय. मी तुला हे विचारतो की आपल्याकडे अंगणवाडीला परवानगी महानगरपालिका देत असेल तर त्यांना अनुदान मिळतं, ते हिला बोलून घे ना, तू हिचा नंबर घे, हिला कॉन्टॅक्ट कर आणि हे आम्ही पत्र पाठवतो.
नाही नाही नाही,
शासनाला शिफारस आपल्या पत्रावर करावी.
नाही, मी सांगितलं मेजर मेजरला सांगितलं मी नंबर करून देतो बोलले,
पाठवलंय
शासनाला शिफारस
एक काय झालं, एखादा तुमच्या झाडू खात्यात होता, त्याचा मृत्यू झालेला आहे, तर त्याच्या जागेवर त्यांची मुलगी वा मुलगी वा सुनेला आपण
शासनाला शिफारसीचं पत्र पाठवावं. आपण शिक्षणाधिकाऱ्याला पाठवू ना, जाऊ
कोण आहे
असं काय त्याचा विषय होता, करता येईल का?
जागा कळलं का?
हा, तर आता काय सांगतंय हे की तुमच्या मिस्टरांची पेन्शन वगैरे किंवा त्यांचं जे मिळणार होतं ते नाही
हिला ती काही पत्र पाठवून देईल शिक्षणाधिकाऱ्याला, त्यांना परवानगी देते म्हणून
नाही, पण आपण
मिळणार असं
असं याच्यावर
घेतो
रिजेक्ट झालं होतं
अंगणवाडी
ना, त्यांचा
ना.
दिलेली आहे,
तर मग आता ते काय
मुलगा कोण
पाटीपाड्यामध्ये ही राहते,
सांगताय,
अनऑफिशियली, ऑफिशियली नाही
ही दिव्यांग
अं, हे
होत, मला ते माहिती आहे.
आहे आणि त्या ठिकाणी दोनच दोन अंगणवाड्या आहेत,
जे आहेत एम्प्लॉय पी एफ वाले, हे प्रॉव्हिडंट
नाही ते नाही,
त्याच्यामुळे
फंडवाले, ते सांगताय
तो माणूस तिथे होता, तो एक्सपायर झाला,
गरिबांच्या
सुप्रीम
त्याच्याऐवजी हे नाही करणार
मुलांना
कोर्टाचा निकाल आला होता, तर त्या हिशोबाने तुमचं परत
एक्स्ट्रा नवीन नाही तुम्हाला सांगणार.
उपलब्ध होत नाही, शिक्षणापासून वंचित राहतात, म्हणून यांना परवानगी द्यावी आणि मला पोलीस
हिअरिंग घेणार आणि तुम्ही कसे एलिजिबल आहात हे तुम्ही सांगायचं त्या
नाही नाही, तुम्हाला
मार्फत परवानगी.
पी एफ डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्या ईमेल I डीवरती ईमेल करायचं.
काय सांगतो मी, तुम्हाला नवीन मिळणार नाही, तोच माणूस आहे. नाहीतरी मी मग वरती जाऊन काहीतरी करेन, मग तुम्हाला फोन येईल, मग करून घ्या, असं होईल.
तुम्हाला परत एक चान्स मिळतोय की सांगण्याचा, आलं लक्षात?
त्यापेक्षा आपण हां
हां, ठीक आहे. काय झालं
वरती जाऊन बोलावं लागेल. आणि मग तुमची इच्छा असेल करा म्हणून मी करणारच.
अरे मावशी, असं नाही काय उपयोग नाही असं नाही आहे.
मला तुमची जर तुमच्या ह्याची आवश्यकता नाही, काय सल्ल्याची आवश्यकता नाही.
नाही नाही, याच्यावरती आहे ना ईमेल करा ना, ईमेल करा.
हां, मग ते तुमच्या सल्ल्याची आवश्यकता नाही, समजलं ना? हां, मग आम्ही प्रेमात बोलतोय, तुम्ही दादागिरीच्या गोष्टी बोलतोय, एवढी मस्ती चांगली नाही, समजलं ना?
शिकलेल्या माणसाला कुणाला तरी सांगा की अं, याच्यावरती ईमेल करा की बाबा आमचं असं असं आहे आणि ह्या कारणास्तव माझं एलिजिबल आहेत का?
मग जास्त उद्धटगिरीने बोललेलं चांगलं नाही. मी तुम्हाला प्रेमात सांगतो, तुम्ही उद्धटगिरी करा, मग एवढे शहाणपणा असेल तर बघतो मग काय करायचं.
सगळं तुमचं सेफ
त्याला बोलव रे राणी शिंदेला इथे.
लवकर करा पण.
प्रस्ताव तर तयार करू. काढून घ्या, काढून घ्या.
तुम्ही करा ना लवकर.
हा म्हणजे आरामात आरामात, उद्या काल सोमवारी काय. हा.
ए बा बुवा, त्या पुढे सांगा दोन वाजता साहेब येतात. कळलं का?
सांगेल की आम्ही जे वकील आहोत, एक्सपर्ट आहोत, याच्यामध्ये टेक्निकल लीगल जर डिफिकल्टीज असेल तर लीगल सल्ला आपण इथे आमच्या टीममार्फत फ्री लीगल सल्ला देत असतो आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
हे लोट लोट नाही का? आणि हा बसते
धन्यवाद.
त्यांची त्यांची पात्रतेसाठी तुमच्याकडे आले. तुम्ही बरेच दिवस झाले तुमच्या डिपार्टमेंटला, तेवढं बघा नावामध्ये सोळा लोकांचे, पण आपल्याला महत्वाचं एक आहे लक्ष्मी सदाशिव शिंदे, आठ नंबरला नाव आहे त्याचं.
गणेश बा.
पाठवून द्या फक्त पात्रता. हा, पात्रता निश्चित करून पाठवून द्या. हा, सोमवार मंगळवारी चालेल. हो, हे सोमवारी ह्याची पात्रता निश्चित करून महापालिकेत पाठवा, स्थावर मालमत्ता विभागात. हा, त्यांच्याकडे सांगतो ना, यांच्याकडे देऊन द्या सर्व. हा, करतो तुम्हाला
आम्ही रडा रडायला आलो आता आम्ही.
बाबा थोडं उभं राहून रे.
रडायचे प्रकार झाले.
मी त्याला निरोप देतो, तुम्ही बघून
माणूस
आणि आपल्या चाच्याचं ते चावी खोलून टाक, साफ करून देऊन टाक.